नमस्कार, S S Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या एका चुकीमुळे देवघरामध्ये वास करत नाहीत. देवांचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराची व देवघराची ही महत्त्वाचे नियम प्रत्येकाने पाळायलाच हवेत. आपल्या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाही. देवपूजा करताना पूजेचे नियम माहीत नसल्यामुळे खूप साऱ्या लोकांकडून ही चूक घडते. तर हे कोणते महत्त्वाचे नियम आहेत जे आपल्याला माहीत असणे खूप गरजेचे आहे. देवघर हे देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपल्या घरात देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे. आपल्या घरातील महत्त्वाचा भाग म्हणजे आपले देवघर असते. या देवघराला शोभा येण्यासाठी व देव घरामध्ये वास करण्यासाठी, आपल्या घराला घरपण येण्यासाठी हे नियम पाळणे खूप गरजेचे आहे. जर तुमच्या देवघर भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो तर त्या देवघराला तुम्ही किंवा भिंतीला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये, ते कोणत्याही देवाचे असो. जेव्हा जेव्हा आपण देवांना नमस्कार करतो तर तेव्हा कधी आपण देवांना नमस्कार करू तर तो दोन्ही हातानेच नमस्कार करावा. एका हाताने देवाला नमस्कार करायचा नाही, दोन्ही हातानेच नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने देवाला नमस्कार करायचा आहे. तोच नमस्कार भगवंतापर्यंत नक्की पोहोचतो. देवघरामध्ये आपला कुलदेवता आणि कुलदैवत यांचा फोटो असणे खूप गरजेचे असते.
देवघर नेहमी ईशान्य दिशेलाच असावे. देवाचे तोंड नेहमी पूर्व, उत्तर या दिशेला असावे. देवांना नेहमी नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केले पाहिजे. जेव्हा आपण देवांना नैवेद्याचे पान वाढतो त्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत आणि त्याचे पदार्थ देवांना चालत नसतात. देवांमध्ये मारुती हा देव ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती आपल्या देवघरात ठेवू नये. जर तुमच्या देवघरात मूर्ती व फोटो जास्त असतील तर ते आताच काढून ठेवा, कारण आपल्या देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावेत. देवांचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. आपले देवघर घरामध्ये अशा ठिकाणी असावे तिथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतील. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. जर सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न आणि निर्मळ होऊन जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.